चला, आपण वर्षभर ज्या गोष्टीची वाट बघतो ना ती आपली आषाढी एकादस. आषाढी एकादस असली की आपल्या घरी सर्वांचे उपवास असतात. मग आपण काय करतो, खिचडी बनवतो किंवा वडे, नाही तर मग वरीचा भात. आज आपण वेगळं काहीतरी बनवूया, खमंग आणि खुसखुशीत उपवासाचे भजी बनवूया. उपवासाच्या भजीसाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूया. हिरवी मिरची लागणार आहे, साबुदाणे, बटाटे, अर्धा चमचा जिरं लागेल, नारळ घेतलाय आपण, आणखीन शेंगदाणे. आधी आपण बटाटे शिजायला ठेवूया. आपण इथे दोन बटाटे घेतलेत, एवढे बटाटे बस होणार आहेत. आपल्याला जास्त प्रमाणात भजी बनवायचे असतील तर आणखीन बटाटे घ्यायचे. आपण बटाट्यामध्ये पाणी घालूया. बटाटे मी कुकरमध्ये ठेवून तीन शिट्या करणार आहे. आपण शंभर ग्राम साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आधी हे पाणी काढून टाकते, आणखीन एका पाण्याने धुवून घेते. साबुदाणे आपण दोन पाण्याने धुवून घेतलेत. आता हाताने मोकळे करायचे. आणखीन थोडंसं पाणी घ्यायचं, साबुदाण्यावर शिंपडायचं. आता आपली तयारी होईपर्यंत साबुदाणे झाकून ठेवूया. हे साबुदाणे आपण झाकून ठेवलेत, अर्ध्या तासाने परत साबुदाण्यामध्ये हात फिरवून मोकळे करायचे, म्हणजे चिकट होणार नाहीत. आपण उपवासाचे भजी बनवतोय, त्याच्यासाठी आपल्याला चटणी लागेल. नारळ फोडून घेऊयात. छान गोल फुटलाय नारळ, छान गोल फोडून दिलाय. अशा चांगल्या वाट्या निघाल्या म्हणजे किसायला बरं पडतं. आपण आधी शेंगदाणे भाजून घेऊयात. आपण पन्नास ग्राम शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे निवडून घ्यायचे, पावसाळ्यामध्ये ना बुरशी लागलेले असते, ते कडवट लागतात. सर्व शेंगदाणे काढून घ्यायचे. चला तवा ठेवून शेंगदाणे भाजूया. तवा गरम झाला आहे, आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपल्याला बारीक गॅस ठेवून भाजायचे आहेत, मिक्स करत राहायचे. थोडेसे शेंगदाणे आहेत, नाही तर जळतील. शेंगदाणे तडतडत आहेत म्हणजे झालेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडा वेळ शेंगदाणे तव्यावर ठेवूया, म्हणजे चांगले भाजले जातील. भाजलेले शेंगदाणे आपण एका कपड्यावर काढूया. कपड्यावर शेंगदाणे काढले की लवकर थंड होतात आणि ओले होत नाही. आपण गरम गरम शेंगदाणे ताटात किंवा कोणत्या भांड्यात टाकलं का मग त्याला पाणी सुटतं. आपण शेंगदाणे बघूया. चला, किती छान आपला शेंगदाणा भाजला गेला आहे. पण शेंगदाणे थंड करूया, नंतर मग सोलायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे भाजलेत का याचा अंदाज येत नसेल तर असं बघायचं, शेंगदाणे उकलतात, साल बाजूला होते, म्हणजे छान शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाणे गार होतात तोपर्यंत खोबरं किसून घेऊया. आपलं खोबरं किसून झालं आहे, शेंगदाणे सोलून घेऊया. शेंगदाणे आपल्याला थोडे गरम आहेत ना तेव्हा सोलून घ्यायचे, नाही तर नंतर साली निघत नाहीत. थंड झाले ना एकदा, आणि पावसाळ्यात तर निघतच नाही. हातावर चोळले ना तर पटकन साली निघतात. नंतर कपडा गोळा करायचा आणि हाताने असे चोळून घ्यायचे, लवकर साली निघतात आणि शेंगदाणे पण अख्खे राहतात, तुकडे होत नाही. आपण बघूया शेंगदाणे सोलून झाले का. ती लवकर शेंगदाणे सोलले. एका ताटात काढूया, म्हणजे पाकडता येतील आपल्याला शेंगदाणे.
शेंगदाणे बाजूला ठेवून आपण साबुदाणे भिजवले होते ते बघूया. आता आपण चमच्याने साबुदाणा मोकळा करून घेऊया. ते खळखळीत मोकळे झालेत. साबुदाणा जास्त कोरडं झालं आहे, थोडंसं पाणी शिंपडूया म्हणजे मऊ राहील. साबुदाणा परत झाकून ठेवते. आपण आता चटणीची तयारी करूया. आपले बटाटे शिजलेत. बटाटे लगेच सोलायचे नाही, जेव्हा लागणार तेव्हा सोलायचे, नाही तर काळे पडतात. ते आपण चटणी करूयात. सोलून घेतलेले शेंगदाणे, खोबरं, आपल्याला जिरं आणखीन मिरची लागणार आहे. चिमूटभर मीठ घालते, अर्धी वाटी पाणी घालते. चटणी आपण वाटून घेऊया. चटणी वाटून झाले बघूया. चटणी एकदम बारीक वाटून घेतले. चटणी एका भांड्यात काढून घेऊया, म्हणजे तडका द्यायला आपल्याला. चटणी मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा जिरं, लाल मिरची घेतली, मिरचीचे बिया काढून टाकले. तडका पण चटणीवर घालूया. कढीपत्ता वगैरे खात असतील उपवासाला आपल्याकडे तर टाकू शकतो. छान खमंग फोडणी बसले चटणीला आपल्या. चटणी बाजूला ठेवून भजीची तयारी करूया आता. तर सर्व तयारी करून झाले, बटाटे सोलूया. थंड झाले का व्यवस्थित बटाटे सोलले जातात. बटाटा पण किसून घेणार आहोत, म्हणजे काय बटाटा व्यवस्थित मिक्स होतो, तुकडे राहत नाहीत कुठे. छान किसून घ्यायचं. बटाटा आपला छान किसून झाला आहे. साबुदाणा घालूया. साबुदाणे पण किती छान भिजलेत. साबुदाणे भिजवून ठेवले आपण, मग असे हात फिरून मोकळे केले होते, थोडंसं पाणी शिंपडलं म्हणजे असे मोकळे होतात, नाहीतर मग त्याचा गोळा होतो. आपण जिरा आणखीन मिरची वाटून घेतली ती घालूया. चिमूटभर मीठ घालायचं आहे. एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घालूया, चार चमचे आहे. तर सर्व मिक्स करूया. कूट आणखीन लागला तर थोडासा वाढवला तरी चालेल, आवडत असेल तसं कमी जास्त करू शकतो आपण. आपल्याला मिश्रणामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होतं, मिश्रण आपलं एकजीव होतं. तेल तूप काही घालू शकतो. तूप घालायचं असेल तर तूप कढवून घालायचं. आणखीन दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आता आपल्याला मीठ वगैरे लागणार असेल तर आताच बघून घ्यायचं. तिखट हवं असेल तर थोडं तिखट पण घालू शकतो. आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. जेवढा भजी पाहिजे तेवढे बनवून घ्यायचे. चला आपण तेल गरम करायला ठेवूया. आपण भजी तळण्यासाठी लोखंडाची कढई ठेवले. कढई आधी गरम करू, मग तेल टाकूया. आपल्याला घाई करायची नाही. बघूया तेल गरम झाले का. तेल चांगलं गरम झालं आहे. भजी सोडूया. एका वेळेला बस तेल, थोडेच भजी सोडायचे. जास्त झाले तर एकमेकाला चिकटतात. भजी आपले एका बाजूने तळलेत, उलटे करून घेऊया. आता गॅस थोडा कमी केला आहे. भजी चांगले भाजलेत, कुरकुरीत झालेत, काढून घेते. सर्वीकडून असे तेलात फिरवून भाजायचे, नाही तर आतमध्ये मग न मऊ राहतात. आपण भजी बघूया. किती छान कुरकुरीत भजी झालेत, आवाज येतोय. दिसायला पण किती छान आहेत. आतपर्यंत किती छान भजी भाजल्या गेल्या आहे. असे भजी बनवायचे. आपण साबुदाण्याचे भजी किंवा वडे बनवतो तेव्हा साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा, नाही तर आपण तेलामध्ये वडा किंवा भजी सोडला की साबुदाणा फुटतो आणि आपल्या अंगावर तेल उडतं.
आणि ते फुटलेले असे विस्कटलेले होतात, असे व्यवस्थित बनत नाही. म्हणून साबुदाणा तीन चार तास आधी भिजवून घ्यायचा. आपण भजीसाठी शेंगदाण्याचा कूट तयार केला, त्याच्यासाठी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आणि कूट बारीक करायचा, जाडा मोठा ठेवायचा नाही. आपले भजी एवढे कुरकुरीत झालेत ना, दिवसभर असेच राहणार, नरम पडणार नाही. आपण कोणत्याही पदार्थामध्ये बटाटा शिजवलेला घालतो, तो बटाटा पूर्ण थंड करून घ्यायचा. गरम बटाटा असेल तर त्या पदार्थाला मग चिकटपणा येतो आणि तो बटाटाच चिकट होतो एकदम. चला भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. असे कुरकुरीत भजी खायला सर्वांनाच आवडतात. आपण चटपटीत खमंग अशी चटणी काढून घेऊया. चटणीचा काय सुगंध येतोय, लाल मिरची घातली ना आपण, आणखीन जिरा. चटणीमध्ये आपण थोडीशी साखर घातली, त्याच्यामुळे चटणीची आणखीन चव वाढते. मिक्स करूया साखर घातलेली. तर हिरवी मिरची ठेवूया आपण. आपल्या उपवासाचे चविष्ट असे भजी बनवून तयार आहेत. आता घरी उपवास असेल तेव्हा असे भजी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. भजी बघितले किती पटकन बनवून झाले, अजिबात वेळ लागत नाही. खाली साबुदाणा रात्री भिजवून घेतला ना तर असे भजी बनवून मुलांच्या डब्याला देऊ शकतो आपण. साबुदाण्याचे भजी बनवून मुलांना दिले ना, चटणीची काही गरज नाही, एवढे चांगले लागतात ना ते असेच खातील. किंवा मग आपल्याला मोठ्या माणसांना पण ऑफिसमध्ये डबा न्यायचा असेल तर हे भजी नेऊ शकतो. चला तर मग ह्या पावसाळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्या, चांगले चांगले पदार्थ बनवून खावा. आपण परत भेटूया.